विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. डायरेक्ट सेकंड इयर बी फार्मची ॲडमिशन प्रोसेस महाराष्ट्र राज्यामध्ये सुरू आहे आणि CAP round 2 हा दिनांक 20 ऑगस्टपासून सुरू होतोय. 20, 21 आणि 22 ऑगस्ट या दरम्यान तुम्हाला CAP round 2चा ऑप्शन फॉर्म भरायचा आहे, म्हणजेच कॉलेज निवडायचे आहे. म्हणजेच ज्या विद्यार्थ्यांनी CAP round 1 मध्ये बेटरमेंट केलेलं होतं किंवा CAP round 1 मध्ये त्यांना ॲडमिशनच मिळालेलं नव्हतं, अशा विद्यार्थ्यांनी काळजीपूर्वक हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि मगच कॉलेज निवडायचा प्रयत्न करा. किंवा ज्या विद्यार्थ्यांनी बेटरमेंट केलंय त्यांनी सुद्धा काळजीपूर्वक हा व्हिडिओ बघा. चॅनल सबस्क्राईब केलं नसल्यास सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त मुलांपर्यंत या चॅनलची लिंक पाठवायचा प्रयत्न करा. तर विद्यार्थी मित्रांनो, दिनांक 19 तारखेला CAP round 1 नंतर कोणत्या कॉलेजला किती जागा शिल्लक आहेत याची लिंक उपलब्ध करून दिलेली आहे. त्यानंतर पहिल्या CAP राऊंडमध्ये कोणत्या कॉलेजचा Cutoff काय आहे, म्हणजे तो कितीला क्लोज झालेला आहे, हेही त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलेलं आहे. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांनी बेटरमेंट केलेलं आहे किंवा ज्या विद्यार्थ्यांना कॉलेजच मिळालेलं नाही आहे त्यांनी काय करावं हे ह्या ठिकाणी मी सांगतो. सगळ्यात पहिल्यांदा CAP round 1 मध्ये ॲडमिशन मिळालेलं होतं, पण त्यांनी बेटरमेंट करून पुढच्या राऊंडला आलेल्या विद्यार्थ्यांनी काय करावं हे मी त्यांना सांगतो. ज्या विद्यार्थ्यांनी बेटरमेंट केलेलं आहे अशा विद्यार्थ्यांनी त्यांना कोणतं कॉलेज पाहिजे, त्या कॉलेजचा Cutoff किती आहे, त्याचा मेरिट नंबर कितपर्यंत आलेला आहे हे बघून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. जसं की तुम्ही गव्हर्नमेंट कॉलेज अमरावती जरी ट्राय करत असाल तर तुमच्या कॅटेगरीजप्रमाणे हे मेरिट इथे या ठिकाणी तुम्हाला जे कंसात पर्सेंटेजमध्ये दिसतंय हे ते मेरिट आहे आणि वरती जो नंबर दिसतोय तो आहे मेरिट नंबर आहे. त्यामुळे अशाच पद्धतीने तुम्ही त्या कॉलेजचा इन्स्टिट्यूट कोड बघा, तुम्हाला ज्या कॉलेजला जायचं आहे त्या कॉलेजला किती पर्सेंटचा Cutoff लागलेला आहे तो बघा. हार्डली 2 किंवा 1.5% किंवा 2% याच्यापेक्षा जास्त कॅप राऊंड कमी होत नाही, मेरिट कमी येत नाही, पण एखादा एक्सेप्शनल केस कमी होऊ शकतं. त्यामुळं तुम्हाला जे कुठलं कॉलेज हवं आहे ज्यासाठी तुम्ही बेटरमेंट केलेलं आहे तर त्या विद्यार्थ्यांनी काळजीपूर्वक बेटरमेंटसाठी कॉलेज टाकताना ज्या कॉलेजला ॲडमिशन पाहिजे त्याच कॉलेजला निवड करायचा प्रयत्न करा आणि त्याचं मेरिट तुमच्या मार्कांपर्यंत येईल असेच कॉलेज निवडायचा प्रयत्न करा. त्यानंतर अत्यंत महत्त्वाचं, बेटरमेंट केलं याचा अर्थ तुम्हाला मिळालेलं पहिलं कॉलेज जे आहे हे तुमच्या हातात राहतं. कधी? ज्या वेळेला CAP round 2 चे अलॉटमेंट होईल त्यात तुम्ही जे कॉलेज निवडलेले आहेत त्यातलं कुठलंच कॉलेज नवीन लागलं नाही, मिळालं नाही तर तुमचं आहे ते कॉलेज राहतं, बेटरमेंट केलेलं होतं ते. पण जर तुम्ही बेटरमेंट केल्यानंतर तुम्हाला नवीन कॉलेज अलॉट झालं तर तुम्हाला मात्र मिळालेलं कॉलेज कॅप राऊंड 1चं ऑटोमॅटिकली ते निघून जातं आणि नवीन बेटर कॉलेज झालेलं आहे त्याचंच ॲडमिशन तुम्हाला घ्यावं लागतं. त्यामुळं काळजीपूर्वक बेटरमेंट केलेल्याने हा व्हिडिओ बघा. For example, government college of pharmacy अमरावतीला ॲडमिशन मिळालेलं होतं कॅप राऊंड 1ला, पण मी बेटरमेंट केलं आहे आणि मी सुधाकर राव नाईक इन्स्टिट्यूट ऑफ फार्मसीसाठी बेटरमेंट करतोय आणि मला बेटरमेंट केल्यानंतर सुधाकर नाईक इन्स्टिट्यूट ऑफ फार्मसी म्हणजे हे 1115 कोड असणारं कॉलेज लागलं तर गव्हर्नमेंट कॉलेज ऑफ अमरावती हे निघून जाणार. असं एक उदाहरण म्हणून मी या ठिकाणी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर हे होतं बेटरमेंट पर्यायासाठी. आता राहिलेला प्रश्न की ज्या विद्यार्थ्यांना कॅप राऊंड 1मध्ये कॉलेजच मिळालेलं नाही त्यांनी मात्र वॅकन्सीज बघणं गरजेचं आहे. तर वॅकन्सीज बघताना कसं बघायचं, तर या ठिकाणी मी तुम्हाला एक उदाहरण दाखवतोय. Government college of pharmacy Amravati vacant seat आहेत 6 आणि 6 मध्ये ह्या तुम्ही जागा बघितल्या तर ओपनसाठी 2 आहेत, जनरल ओपनसाठी SC साठी 2 आहेत, त्यानंतर NTB साठी 1 आहे, NTC साठी 1 आहे. अशा पद्धतीनं तुम्ही EWS किंवा PWD यामध्ये जागा आहे का बघा आणि मगच तुम्ही कॉलेज टाकायचा प्रयत्न करा. अत्यंत महत्त्वाचं, कॅप राऊंड 2 मध्ये जास्तीत जास्त कॉलेज टाका. का तर कॅप राऊंड 1 मध्ये तुम्हाला कॉलेज मिळालेलंच नाहीये, त्यामुळे ह्या वेळेला मात्र तुम्ही जास्त कॉलेज टाकणं अपेक्षित आहे. ज्या कॉलेजला तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं आहे, मी पुन्हा एकदा सांगतोय, ज्या कॉलेजला ॲडमिशन घ्यायचं आहे तेच कॉलेजचे चॉईस कोड शक्यतो निवडायचा प्रयत्न करा. असं झालं की कॅप राऊंड 1 मध्ये एक स्टुडंटनी 1 नंबरचा ऑप्शन टाकला आणि त्या स्टुडंटला 1 नंबरचंच कॉलेज मिळालं, पण काही तांत्रिक अडचणीमुळे तो त्या कॉलेजला ॲडमिशन घेऊ शकला नाही, तर त्या प्रोसेसमधनं बाहेर पडतोय. त्यामुळं माझी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही जास्तीत जास्त कॉलेज टाका. ज्यांना कॅप राऊंड 1 मध्ये कॉलेज मिळालेलं नाही अशा विद्यार्थ्यांनी तुम्ही ज्या ठिकाणी जाऊ शकताय त्या ठिकाणीच तेच कॉलेज निवडायचा प्रयत्न करा. जास्तीत जास्त कॉलेज टाका, कमीत कमी एक, जास्तीत जास्त 300 कॉलेजेस तुम्ही टाकू शकताय. त्यामुळं काळजीपूर्वक वॅकन्सीज बघा, कट ऑफ बघा आणि मग कॉलेज निवडायचा प्रयत्न करा. So wish you all the best for CAP round 2. Doubts असतील तर चॅटबॉक्समध्ये जरूर कमेंट्स करा. पुन्हा एकदा सांगतो, बेटरमेंटवाल्यांनी मोजकेच ज्या कॉलेजला ॲडमिशन घ्यायचं आहे, तुमच्या मार्कांपर्यंत मेरिट येऊ शकतं असेच कॉलेज बेटरमेंटसाठी निवडा. ज्यांना कॉलेजच मिळालेलं नाही कॅप राऊंडमध्ये त्यांनी मात्र जास्तीत जास्त कॉलेज निवडा. ज्या ठिकाणी तुम्ही जाऊ शकतोय त्याची वॅकन्सी बघा, त्याचा कट ऑफ बघा आणि मगच ऑप्शन फॉर्म भरायला सुरू करा. ऑप्शन फॉर्म भरायची प्रोसेस सुरू झाल्यावरतीही मी तो कसा भरायचा त्याचा डेमो टाकायचा प्रयत्न करेन. सो पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना कॅप राऊंड 2 साठी शुभेच्छा. डाऊट्स असतील तर चॅटबॉक्समध्ये धन्यवाद, नक्की कमेंट्स करा. धन्यवाद.